दिवस बघायला लावू नको. हा, तुला लय अवघड होईल. मुख्यमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना मी कालही सांगितलंय की मी कधीही मागणी केली, याला लात मारून बाहेर काढून 302 मध्ये टाक आणि हे 2-3 महिन्याच्यात मॅटर संपवा. आता यांना चौकात फाशी देऊन गोळ्या घातल्या पाहिजे आणि 100-150 जण आहेत ते आरोपी झालेच पाहिजे.
आता मुख्यमंत्री वारंवार त्यांना, म्हणजे दोन वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुम्ही राजीनामा द्या मुंडेंना, मात्र अजितदादांनी एकदाही त्यांना सांगितलेलं नाही. तुम्ही कसं बघताय याच्याकडे? अजितदादा प्रोटेक्ट करतात धनंजय मुंडेंना?
यांनी आता चाल ढकल ढकलाढकली करू नये. फडणवीस साहेबांनी अजितदादावर, अजितदादांनी त्यांच्यावरती एक लेकरू आणि इतकी क्रूर हत्या तुमच्या राज्यात झाली, असं कधीही तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्ही बघितलं नाही. उभ्या आयुष्यात एक लक्षात घ्या, यांचं वय किती झालं आत्तापर्यंत दोघांचं, त्या वयात त्यांनी बघितलं असं. हे कुणीच इतकी क्रूर हत्या करू शकत नाही इतकी केली, तरी पाठीशी घालतात म्हणल्यावर रोष नाही परवडायचा बरं का. हा, सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या भानगडीत नका पडू.
धनंजय मुंडेचा समावेश केला पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे, तशा पद्धतीने तपास झाला पाहिजे.
हे बघा, आदरणीय मनोजदादा जरांगे हे समाजासाठी अहोरात्र त्यांना स्वतःला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व आहे. ते समाजासाठी लढतायत, त्यांचं समाजासाठी खूप मोठं योगदान आहे. ते बोलताना सगळं गोष्टी विचार करून बोलतात, विचारानं बोलतात. त्याच्यामुळे त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रिया त्यांनी पूर्ण काळजीपूर्वक दिलेली असणार. त्याच्यामुळे त्यांना तसं बी वाटत, त्याच्यामुळे ते बोलले असेल तर ते जे असेल तर ते यायलाच पाहिजे. खासदार म्हणून बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून, या कुटुंबाचा एक कर्ता प्रमुख म्हणून, गावाचा मी एक कर्ता म्हणून माझी एकच अशी मागणी असेल की या मारेकऱ्यांना फाशी आणि हे इथं जे काही लोक समजा ज्यांनी ज्यांनी.
नॉन पॉलिटिकल, पॉलिटिकल ज्या कोई.